मिशन अयोध्या नावाच्या एका मराठी मूव्हीचं टीजर जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेलं आहे. येत्या 24 जानेवारी 2025ला हा मूवी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर कसा आहे टीजर ते आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर बघा, आता जसं मूवीचं नाव आहे मिशन अयोध्या, तर नावावरूनच समजतं की अयोध्याचं जे राम मंदिर आणि बाबरी मस्जिदचं जे केस आहे किंवा तो जो पार्ट आहे, ते जे मॅटर आहे, त्यावरती हा मूवी बेस असणार आहे. त्यामुळं या गोष्टीवरती जास्त बोलणं जे आहे एक कॉन्ट्रोवर्शियल ठरेल माझ्याकडून तरी, मी असं म्हणेल. त्यामुळे जास्त काही नाही कळता मूवीमध्ये तोच एक प्लॉट दाखवण्यात आलेला आहे. टीजरवरतून ते दिसतंही. प्रोडक्शन क्वालिटी तर खरं सांगायला गेलं ना बघा, खरंच लो दिसत आहे. जे शेवटचा गनचा शॉट असेल त्यावरतून किंवा अगोदरचे जे मंदिराचे शॉट दाखवलेले आहेत त्यावरतून तरी प्रोडक्शन क्वालिटी थोडीफार लोच दिसत आहे मी असं म्हणेल. आणि नक्कीच त्या मुद्द्यावरती हा चित्रपट असणार आहे. एक शिक्षकाची काहीतरी भूमिका असेल या चित्रपटामध्ये, त्यानं काय पाऊल उचललेलं आहे हे आपल्याला जर बघायचं असेल तर या चित्रपटाच्या ट्रेलरची देखील वाट बघावी लागेल. तुमचं मत देखील मला टीजरबद्दल सांगा की तुम्हाला टीजर कसा वाटला वा कसा नाही. Thank you.